नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आत्ता आपण आपल्या भारताची संस्कृती असलेल्या महाराष्ट्राची संस्कृती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंढरीच्या वारीला आता आपण पुणे स्टेशनवरनं वारी चालू केलेली आहे. आणि आता बघू शकता हा माहोल, जो की भक्तिमय वातावरण झालेलं आहे. तर याच्या संदर्भात आपण सासवडपर्यंत ही वारी करणार आहे. आज आहे दिवस चौथा का तिसरा आहे. आणि या वारीमध्ये आपण प्लास्टिक मुक्त असा एक उपक्रम घेतोय. त्यासाठी सर्वांनी यात्रा आणि या भक्तिमय वातावरणाचा एक आनंद घ्या. तर मित्रांनो, ही संत तुकाराम महाराजांची पालखी जगद्गुरु.
नाशवंत देह झाला जरी भंग, कीर्तन रंग सोडू नये रे. हा कीर्तन रंग कधीही सुटणार नाही. मराठी माणसाच्या अस्मितेला हा चिकटलेला आहे आणि मराठी माणसांची अस्मिता ही भगवी पताका खांद्यावरती घेऊन काही वर्ष पंढरपूरला याच रस्त्यांवरून जात आहे. आज रस्तीचं दोन पदरी झाले, चार पदरी झाले आणि जेव्हा पाऊल वाट होती तेव्हा या पाऊल वाटेवरनं निघालेली ही वारी परंपरा आज चार पदरी रस्त्यावरून ही पंढरपूरला चाललेली आहे. ती फक्त आपल्या या पांडुरंगाच्या.
रमेश परदेशीनं.
रामकृष्ण हरी माऊली. आता आपण सगळे पालखी सोहळ्यात आहोत आणि मी आणि प्रवीण म्हणजे आमचं जवळजवळ आता हे 21वे वर्ष आहे पालखीत चालण्याचं पुणे ते सासवड. आणि आमचे आई वडील हे वर्षानुवर्ष आळंदी ते पंढरपूर हे करतात. आता वारीत चालत असताना मला दरवेळेला वेगवेगळी लोक भेटतात आणि आता ही नातं विश्वासाचं हा एक ग्रुप भेटलाय. मला या लोकांचं कौतुक वाटतंय आणि या तरुण पिढीचंही कौतुक वाटतंय.
की इतक्या मोठ्या वर्षांची परंपरा असलेल्या वारीमध्ये या तरुणांनाही चालावंसं वाटलं. आणि त्याहून महत्वाची गोष्ट अशी की हे लोक प्लास्टिक मुक्त वारी याच्यासाठी प्रयत्न करतात, किल्ले संवर्धनासाठी प्रयत्न करतात. मित्रांनो, तुम्ही काय नेमकं करता जरा सांगा.
सर, आमचा एक क्लब आहे नूतन कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अँड रिसर्चमध्ये. तर गेल्या एक वर्षापासून तो कार्यरत आहे. तर त्याच्या माध्यमातून गेल्या एक वर्षामध्ये आम्ही 30 किल्ले प्लस किल्ल्यांचे संवर्धन केलेले आहे. मागच्या वर्षी पण सुद्धा प्लास्टिक मुक्त वारी आणि यावर्षी सुद्धा प्लास्टिक मुक्त वारी केलं होतं. फक्त 5 ते 6 जणांपासून हा क्लब चालू झाला. आज आम्ही 80 पोरं घेऊन इथं आलेलो आहे. आणि आज इथं यायचं कारण आणि प्लास्टिक मुक्त वारी करायचं, पण आज आम्ही पुणे स्टेशन पर्यंत इथून परत चालत आले, पण अजून कोणालाही थकवा नाही आलेली. न थांबता या भक्तिमय वातावरणात ते रमून गेले ते सगळे.
वा वा वा, पाहिलं की एक तर तरुण आहेत, त्यामुळे तुम्हाला थकवा खरं तर यायला नाही पाहिजे. आणि माऊलींचा जयघोष करत जिथं लाखो लोक पंढरपुरापर्यंत जातात त्यातले तुम्ही एक वारकरी आहात, तुम्ही आम्ही सगळे आहोत. पण तुमच्या या कामाचं खूप खूप कौतुक, कारण प्लास्टिकचा विळखा जो सबंध देशाला पडतोय तो फार भयंकर आहे. प्रत्येकानेच प्लास्टिक बाबत जागरूक राहिलं पाहिजे, जास्तीत जास्त प्रमाणात प्लास्टिक वापरणं टाळलं पाहिजे. मित्रांनो, तुमचं हे कार्य असंच सुरू ठेवा. पुढच्या वर्षी पालखीत नक्की भेटू. रामकृष्ण हरी. हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
हा माऊली आता.